हाय हॅलो नमस्कार, Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
तर मी चालले आता नाशिकला आमच्या ताईंच्या घरी. तर ताईंच्या घरी सुवासिनीचा कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमासाठी आम्ही चाललो आहे. मी आता त्यांच्या घरी आले आहे. डायरेक्ट नाशिकला आल्यानंतरच दाखवलं मी तुम्हाला. तर बाहेर सुंदर अशी रांगोळी काढली त्यांनी. तर रांगोळी काढली, आता आपण त्यांच्या घरामध्ये एंट्री करू. तर माझ्याबरोबर माझ्या वहिनी आणि आमच्या ताई आहे. तर आम्ही तिघीजणी आलो होतो. तर घरामध्ये एंट्री केली. ही पिवळी साडी घातलेली ते आमच्या ताई आहे. या तीन नंबरच्या ताई आहे त्या. तर आता आपण किचनकडे जाऊ, तर काय काय केलं आहे ते बघू. तर इथं पुरणपोळ्या करायचं काम चालू आहे. त्यांच्या शेजारच्या ताई आहे, त्यांनी बोलवलं होतं त्यांना स्वयंपाकासाठी. तर त्या स्वयंपाक करता इथं पुरणपोळ्या. आम्हाला घरून जाईपर्यंत त्यांनी भरपूर स्वयंपाक केला होता. इथं भात पण केला आहे, रशी केली आहे, खीर पण केली आहे. जवळजवळ त्यांचा बराचसा स्वयंपाक झाला होता. फक्त पुरणपोळ्या करायच्या बाकी होत्या आणि भजे काढायचे. तर आता मी पण त्यांना पुरणपोळ्या करू लागते. एवढ्या मिळून बराचसा स्वयंपाक आवरला होता. आता देवी देवासाठी ताट बनवलं होतं. इकडं त्यांचा देवारा आहे. देवाऱ्यामध्ये त्यांचे देव आहे सर्व. तर छान अशी देवाची पूजा करीत होत्या त्या. देवीचा त्यांच्या देवाऱ्यामध्ये देवीचा टाक आहे. तर त्या देवीच्या टाकासमोरच त्यांनी देवाचं नैवेद्याचं ताट ठेवलं होतं. आणि इकडं सुवासिनीसाठी त्यांनी ओटे भरण्यासाठी जे जे लागतं ना ते एका कॅरी बॅगमध्ये प्रत्येकीचं एका एका कॅरी बॅगमध्ये ठेवलं होतं. त्यानंतर ओटी भरण्यासाठी तांदूळ घेतले होते, विड्याचे पानं घेतले होते. प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. त्या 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 पद्धतीने प्रत्येकजण आपापली देवपूजा ही करत असतो. त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्या जशी देवपूजा करतात, सुवासिनीचा कार्यक्रम करतात, त्याप्रमाणे त्यांनी केलं होतं. तर छान अशी देवांची पूजा वगैरे झाली त्यांचीवाली. देवाला ताट पण झालं. आणि आता इथं सुवासिनीसाठी तुम्हाला मी दाखवलंच होतं अगोदर का त्यांनी छान असं एका एका कॅरी बॅगमध्ये प्रत्येक वस्तू ही ठेवली होती. बांगड्या, फूल, खोबरं, खारीक, बदाम हे सर्व पूजेचं जे सर्व सामान राहतं ते ठेवलं होतं. आणि विड्याची पानं पण करून घेतली होती त्यांनी प्रत्येक सुवासिनींना देण्यासाठी. सर्व देवपूजा छान अशी झाली होती. परत मी तुम्हाला दाखवते काय काय सामान ठेवलं होतं त्यांनी ते. इकडं जेवणासाठी ताटं तयार केली होती. पुरणपोळीचा स्वयंपाक राहतो सुवासिनी जेवण्यासाठी. तर पुरणपोळी, खीर, मेथीची भाजी, भजे, कुरडई, रशी, भात असं छान असा स्वयंपाक केला होता. तर आता इकडं सुवासिनी पण जेवायला ब म्हणजे जेवायण्यासाठी बसल्या होत्या. तर त्यांना प प्रथम त्यांनी हळदी कुंकू लावून घेतलं. प्रत्येक सुवासिनीला हळदी कुंकू लावलं होतं.
आणि पदर नाही घेतला.
तुम्ही गेल्यावर सवय नाही राहिल्या हो इथून. मला तर काचेची बांगडी घालताच येत नाही.
हा ते लागत
त्यांना पकडलं. नाही, अरे उलट छान आहे ना. बरं माझ्यामध्ये पण काच आहे.
तुम्हाला आठवण येते पण कधी म्हणताय का चला जाऊ आपण खरं आनंदनगरला भेटायला यांना का काय बाई बाई दोन दोन तीन तीन सीटं घेऊन गाडीवर आली नारळ पाणी घेऊन, पण जाधव जायला वेळच भेटला नाही यायला.
त्याने गाडीवर जागा नाही ठेवली मला. मी मागं मागं प- पळाले त्यांच्या पण गेला पण निघून.
पुढं जागा पुढे जागा होती ती.
मागं मागं पळाले बसले असते.
आणि नसतं काही आणलं तर त्यांना कोण राग भरणार होतं, पण मग तुम्ही आले असता बरं वाटलं असतं जीवाला. आता दारूच ठेव ना मग. नाही म्हणजे कसं येणार आहे ना.
मुक्कामाला चार दिवस झाले सुट्टी आहे.
चालेल.
सुट्टीमध्ये आईच्या
असंही मोठं घर आहे, त्यांना माहिती किती जाऊ शकता आणि किती राहू शकता.
हा ना, काय आहे, वन बी एच के
याला काय करताय?
एवढं छान घर आहे.
एवढं पुढं मागं सगळं मोठं आहे.
मागे पुढे गॅलरी खूप सुंदर.
मला नाही आवडत फ्लॅट.
किचन तर डायरेक्ट एवढा मोठा आहे.
आता आम्हाला फ्लॅट नाही आवडत पण पर्याय नाही आता काय करणार?
तो अनुभव झाला ना भाड्याचा रूम कसा असतो हे कळालं ना, घरचे घर मालक कसे असतात तेही कळालं, अनुभव येतो.
कोणीच नाही तिथे.
आणि ते ऋषी- मावशी ते गेले का?
नाही होते ना.
मावशी गेली का होती? चांगला घ्या वाकडा तिकडे नका तुम्ही डोळे जा की फोटोग्राफर फोटोग्राफर डोळे दाखवायला जा तिकडे.
लाईट
आणि
निशिष्टाशिना सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः भुञ्जते ते त्वगं पापा एकचन्त्यात्मकारणात्. यत्करोषि यदश्नासि यज्जोषि ददासि यत् यत्तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तो पचाम्यन्नं चतुर्विधम्.
ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु स वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती.
सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर त्यांनी सुवासिनींचे पाय धुतले, प्रत्येकीचे पाय धुतले, त्यानंतर ओट्या भरल्या.
ईशान इकडे ते फोटो येतील व्यवस्थित असं म्हणते. इथे बच्चा. मग तिकडे
आणि आता पाऊस व्हायला लागला का ते पूर्ण प्लेन होऊन जाते ते पाय. आणि आता इतके डेंजर झाले.
ते म्हणते ना तसंच झालं, पडायलाच नव्हतं पाहिजे.
नाही जाऊ.
तिला काय सकाळी तृप्ती म्हणते कशावर पडली गेली मावशी.
लवकर बरी होय बरं का बाई, एखाद्या पोराचं लग्न जर जमलं तर.
हे बाई.
पण फ्लेक्सिबल राहिलं पाहिजे ना.
काय करावं?
एक वर्ष झाली
वाढलं मी एकटीनं.
पण इतकं झालं मला नाही माहिती बरं का एवढं एवढं
आम्हाला माहित नाही, तुम्हाला माहित नाही, मला माहित नाही, मला किती नंतर कळालं बाय.
नाही बरं ताई, असं चालणार नाही बरं एवढं ब- बसून
या फॅनच्या हवेना पूर्ण सकाळी मला चालता नाही येत.
काय करू आता, त्रास
लवकर बरे वा बाई.
डायरेक्ट मध्ये गॅपच पडतो, टाक पाय उभा नाही राहत.
वट्टी करा ना वट्टी.
नाही ना, मग जड होऊन येत अंग.
या कूलरच्या हवेना लई जड होत लई.
याचं तोंड पस्तीशीच्या पुढे गेलं का बस.
सगळे माकडं ढळत्या माणसं.
मग हळूहळू हळूहळू. हा
इथेच का?
हा, जुन्नर
अशी झोपली, अशी झोपली, मी म्हटलं काय आपण गेलो काय सगळंच काय काय राहतं कोण काय
पिढीसाठी नेक्स्ट जनरेशन.
ते भाड्याचं, जसं भाड्याचं रूमचं भाडं. ते फोटोग्राफर आहे त्याला चंचल आहे, तो सगळं तिच्यात सेव्ह करून घेतोय.
ती बघ घरी जाऊन पडलं हसत हसत होईल.
आणि मला तेवढं बोलतील पण त्याच्याकडे गेला मी कोंबडीला खडखड करत होती.
सवय
हा, डायरेक्ट मध्ये कोंबडीला खडखड करत होती बाई. साहेब गेलं तर वटा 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 चालू होतं.
तेव्हा हे सुद्धा इथं
हा व्हिडिओ शुक्रवारचा आहे, पण तुम्हाला आज सोमवारी येतोय तो व्हिडिओ, तर दोन दिवसांनी येतोय.
त्यांना काही वळणच नाही ठेवलं.
सवय झाली.
मला ना चार पाच दिवसापूर्वी त्यांची लय आठवण आली होती, पण का बरं काय माहिती रात्री लगेच फोन आला. पण असं होतं बरं का नाही माझं, असं प्रत्येक माणसाच्या बाबतीत होतं बरं का. म्हणजे मा नाही नाही यांची वहिनी ताईंची का यांना भेटायला जायचंय मला असं
यांची म्हणजे भाऊंची का?
मग माझ्या मागच्या वेळेला लग्न झालं होतं, काहीतरी मोठा होता ना, वीस बावीस वर्ष वारला
अशी आठवण आली. पण मी नेमकी फोन लावायची यांना इन्कमिंग त्यांचाच फोन आता यांना.
यांच्या बोलायच्या ना आता काउंटिंग सुद्धा विसरून जात असेल ना?
तेव्हा चालवायचं ना तो मोठे म्हणजे हात ना हात खूप
नाही ना.
आमचं हे असं ते बाळ बरं का हो आम्ही झालं का दोन वर्षाचं झालं पोरीलाच?
हा, दोन वर्षाच झालं.
आणि ते पोरी कुठे शिकताय, तिकडंच होते का?
हा, तिकडे आहे ना, एक तिकडे आहे, एक मामाच्या घरी आहे.
हा का? बाहेर तिचं कसं काय व्यवस्थित आहे का?
हा.
पोरी एक आहे एवढं हुशार आहे
लग्न म्हणजे लग्न
हा हे खरं आहे.
तिला ब्लाऊज पीस का अस्तर आहे?
ती बाई लागते
नाही नाही, काही नाही ब्लाऊज.
का हो, ब्लाऊज आहे का अस्तर आहे ताई?
असतं रे, असतं रे. आता कोणी ब्लाऊज शिवित नाही. शिविता का कोणी?
नाही आज तर पण
अस्तरच
असतं रे ना. आता मग कोणते तरी ब्लाऊजला मॅचिंग अस्तर लावणार आहे.
हो लावायला, हो मॅचिंग.
मलाच करावं लागतं सगळं.
ते ब्लाऊज पीस कोणतरी शिवतं का?
आमचं कोणतंच ब्लाऊज
नाही ना,
ते रेडीमेड ब्लाऊज जायचं
नाही, याचा वापर होतो बुवा. त्यांनी मागच्या वेळेस दिली होती, ती घेऊन गेली.
नाही नाही तुमच्याकडे असेल तोपर्यंत आमच्याकडे नाही.
मोनिका होती का हो मागच्या वेळेस जेवायला?
आमच्याकडे नाही नको रे.
दोन वर्ष तुम्हाला काय वाटलं? आणि कुठायलाच जाते का? तिकडं माणसं आहे, इकडं काय आहे? गाढव आहे का?
तिची एकदाची का तिला थोडा त्रास होतोच ना.
हो, आणि कुठायला माणसं इकडं गाढव आहे काय? आणि इकडं लाईट जाते का?
काय माहिती नाशिकला काय, काय माहिती नाशिकला काय.
याचं जेवण झालं का मग?
चार पायाचे नाही, इकडं दोनच आहे.
डीपीचे प्रॉब्लेम होता डायरेक्ट मोठे मोठे.
तिथंच खाली.
त्यानंतर त्यांनी मलाही हळदी कुंकू लावून माझीही ओटी भरली. आजचा व्हिडिओ इडच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.